एन डी एकतीस दत्त मंदिर बसवेश्वर नगर हडको येथील श्री दत्त मंदिर गाभाऱ्याचे बांधकामाचे भूमिपूजन श्री संत महंत समगीर महाराज, त्यासोबतच नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या हस्ते करण्यात आलं. हडको येथील श्री दत्त मंदिर एन डी एकतीस बसवेश्वर नगर हडको नांदेड या ठिकाणी असणाऱ्या श्री दत्त मंदिर गाभाऱ्याचे बांधकामाचे भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या बांधकाम भूमिपूजन कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून श्री संत महंत समगीर महाराज हे या प्रसंगी उद्घाटक म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे उद्घाटक श्री संत महंत समगीर महाराज, त्यासोबतच नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या हस्ते सर्वप्रथम श्री दत्त मंदिर या ठिकाणी विधिवत पूजा अर्चना, त्यासोबतच आरती करण्यात आली. त्यानंतर उद्घाटक संत महंत समगीर महाराज व आनंदराव पाटील तिडके बोंढारकर आमदार यांच्या हस्ते त्या ठिकाणी असणाऱ्या साहित्याचं भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी कार्यक्रमाचे उद्घाटक श्री संत महंत समगीर महाराज यांचा वृक्षमित्र, त्यासोबत दत्त मंदिर संस्थानचे अध्यक्ष मोहनराव लालाराव पाटील घोगरे वाघाळेकर आणि सुभाषराव शेट्टे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांचा यावेळी ज्येष्ठ नागरिक दिगंबर मुंडकर आणि सुभाषराव होनगुंटे यांच्या हस्ते सन्मान गौरव करण्यात आला. शिवसेना शहर प्रमुख नांदेड दक्षिण सुहास पाटील खराणे यांचा सत्कार रणबावळे सर यांनी केला. त्यानंतर सर्व मान्यवरांचा सत्कार यावेळी पुन्हा एकदा दिगंबर मुंडकर, सुभाषराव होनगुंटे, वृक्षमित्र मोहन पाटील घोगरे वाघाळेकर, सुभाषराव शेट्टे, त्यासोबतच रणबावळे सर, निर्नाळे आप्पा, चंद्रकांत पाटील भोंग, बळवंत देशमुख, चंपतराव मोरे, निर्गुण भोंग, त्यासोबतच दत्त मंदिर एन डी एकतीस बसवेश्वर नगर येथील सर्व महिला भजनी मंडळ यांच्या हस्ते आलेल्या पाहुण्यांचा सन्मान गौरव या प्रसंगी करण्यात आला. श्री दत्त मंदिर एन डी एकतीस बसवेश्वर नगर हडकोचे अध्यक्ष वृक्षमित्र मोहनराव पाटील घोगरे वाघाळेकर यांच्या हस्ते प्रास्ताविक करण्यात आलं. त्या प्रसंगी त्यांनी एन डी एकतीस भागाचा मोठ्या प्रमाणात विकास आजही रखडलेला आहे, तो विकास करावा. त्यासोबतच एन डी एकतीस भागातील असलेलं हे दत्त मंदिर अनेक वर्षापासून दुर्लक्षित राहिलेलं आहे, या भागाचा विकास करावा अशी मागणी त्यांनी आपल्या प्रास्ताविकाच्या माध्यमातून वृक्षमित्र मोहन पाटील घोगरे यांनी केली. त्यानंतर नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी राज्याचे माजी मुख्यमंत्री तसंच विद्यमान उपमुख्यमंत्री हे यांच्या माध्यमातून आपण नांदेड दक्षिणचा विकास हा नांदेड उत्तर प्रमाणच करू असा विश्वास दिला. त्यासोबतच नांदेड दक्षिण भागाचा अनेक विकास निधी आपण या भागामध्ये खेचून आणू आणि हडको सिडको भागात मोठ्या प्रमाणात भरीव निधी विकास कामासाठी देऊ, त्यातच धार्मिक स्थळाला प्राधान्य देऊ असा सुद्धा विश्वास त्यांनी यावेळी दिला. या कार्यक्रमाचं आयोजन श्री दत्त मंदिर एन डी एकतीस बसवेश्वर नगर हडको येथील सर्व सन्माननीय सद्भक्त महिला भजनी मंडळ यांच्या हस्ते करण्यात आलं होतं.